नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालय म्हणजे सोलापूर शहरचा पोलीस शिपाई चालकचा दोन हजार एकवीसचा म्हणजे सव्वीस तीन दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण पन्नास प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पार्ट तीन पाहणार आहोत. तर या पार्ट तीनमध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हे तुम्हाला मग फायदा मिळवून देऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सोलापूर शहर पोलीस शिपाई चालकच्या भरतीमधील पार्ट तीनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक एक्कावन्न काय दिलेला आहे इथे, भारताची पहिली अशोक चक्र विजेती महिला कोण? तर आता पहिली महिला विचारलेला आहे अशोक चक्र विजेती, तर कोण आहे ती? तर नीरजा भानोत या पहिल्या अशोक चक्र महिला विजेत्या होत्या भारताच्या, हे तुम्ही लक्षात ठेवा, नीरजा भानोत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्न, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कुचिपुडी जो आहे तर तो कोणत्या राज्याशी आहे? तर तो आंध्र प्रदेश या राज्याचा तो म्हणजे राज्य नृत्य प्रकार मानला जातो. त्याप्रमाणे दुसरा ऑप्शन काय दिलं, केरळ. तर केरळचा कोणता असतो? तर केरळचा कथकली हा नृत्य प्रकार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे ऑप्शन सी मध्ये तमिळनाडू दिले, तमिळनाडूचा भरतनाट्यम आणि कर्नाटकचा कोणता यक्षगान, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर आपल्याला इथे आंध्र प्रदेशचा विचारलेला आहे, म्हणजे कुचिपुडी हा विचारलेला होता, तर तो आंध्र प्रदेश या राज्याचा आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर हा प्रश्न बऱ्याच परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. तर सर्वात मोठी ग्रंथी कोणती मानली जाते? तर ती यकृत, म्हणजे आपलं जे काळीज त्याला आपण म्हणतो. तर यकृत जे आहे तर ती मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी मानली जाते, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि यकृताच्या बाजूला जे असतं तर ते एक पित्ताशय असतं, त्यामध्ये पन्नास घन मिलीमीटर क्यूब एवढं पित्त साठवलं जातं, जे की आपल्या अन्नाच्या पचनासाठी उपयुक्त ठरतं. म्हणजे यकृताचं काम काय, आपल्या शरीरामध्ये पाचन व्यवस्थित करण्याचं काम हे यकृताचं असतं. ही सर्वात मोठी ग्रंथी आहे आपल्या शरीरातील, ऑप्शन बी त्याचं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोपन्न, युनिसेफचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर युनिसेफचं जे मुख्यालय आहे तर ते कोठे आहे? तर ते न्यूयॉर्क या शहरात आहे, जे की अमेरिका या म्हणजे श-, अमेरिका या देशात आहे. कोणतं? न्यूयॉर्क शहर. तर या न्यूयॉर्क शहरामध्ये युनिसेफचं मुख्यालय आहे. अजून एक असते कोणती? युनेस्को. तर त्या युनेस्कोचं जे मुख्यालय आहे तर ते कुठे असतं युनेस्को? तर ते फ्रान्स पॅरिस येथे युनेस्कोचं मुख्यालय आहे. आणि हेग, the Hague येथे काय असते तर म्हणजे ज-, जगाचं जे न्यायालय आहे, जागतिक न्यायालय, तर ते the Hague म्हणजे नेदरलँड येथे आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न, खालीलपैकी कोणते बंदर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाही. तर आता भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नसलेलं बंदर आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर तुतीकोरिन हे काय, तर हे पूर्व किनारपट्टीवरती आहे, आंध्र प्रदेश. त्याप्रमाणे परद्वीप हे देखील काय आहे, पूर्व किनारपट्टीवर आहे. त्याप्रमाणे हल्दिया पश्चिम बंगाल हे देखील पूर्व किनारपट्टीवर येते, म्हणजे बंगालच्या उपसागरात, म्हणजे पूर्व किनारपट्टी म्हणतो त्याला आपण. आणि पश्चिम किनारपट्टी कोणती, तर ती अरबी समुद्राची किनारपट्टी, जी की आपल्या महाराष्ट्र, गुजरात त्याप्रमाणे कर्नाटकला लागून आहे, गोव्याला. तर तिथे जे आहे तर कांडला हे कुठं आहे, तर गुजरात. तर गुजरात या ठिकाणी हे कांडला बंदर आहे. तर ते भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाही, तर ते पश्चिम किनारपट्टीवर आहे, म्हणून ऑप्शन बी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छप्पन्न, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहत नाही? तर वाहत नाही असं विचारलेलं आहे. तर आता ती महाराष्ट्रातून कुठे जाते, तर महाराष्ट्रातून ती कर्नाटककडे जाते. कर्नाटकामधून परत तेलंगणा या राज्यामध्ये ती प्रवेश करते. परत तेलंगणामध्ये जाऊन तर ती कुठे, म्हणजे महाराष्ट्र म्हणजे तेलंगणामध्ये जाऊन काय होते, तर ती कृष्णा नदीला जाऊन मिळते तेलंगणामध्ये. म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये जाते, कर्नाटकमधून तेलंगणामध्ये जाते आणि तेलंगणामध्येच काय होतो, तर तिचा कृष्णेशी संगम होतो भीमा नदीचा. म्हणजे ती आंध्र प्रदेश या राज्यातून वाहत नाही, एवढं आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे तेलंगणा राज्य निर्माण होण्याच्या अगोदर ती आंध्र प्रदेशमध्ये जात होती, पण आता तेलंगणा जेव्हा राज्य निर्माण झाले तर तिथे जो आहे तर तो कृष्णेला ती जाऊन मिळते, म्हणून ती आंध्र प्रदेश या राज्यातून वाहत नाही आता. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, आंध्र प्रदेश या राज्यातून भीमा नदी वाहत नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावन्न, भारतीय राज्यघटनेतील आठवी अनुसूची शुडल म्हणजे ज्याला आपण म्हणतो अनुसूची खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर आपल्या एकूण भारतीय संविधानामध्ये एकूण किती अनुसूची आहेत, तर एकूण बारा अनुसूची आहेत. तर त्यामध्ये आपल्याला काय विचारलं, आठवी अनुसूची. तर जी आपल्या ज्या भाषा आहेत, प्रशासकीय भाषा, अधिकृत भाषा, एकूण किती बावीस भाषांचा यामध्ये समावेश आहे. तर ह्या अधिकृत भाषांसाठी किती आठवं शुडल म्हणजे आठवे परिशिष्ट ज्याला म्हणतो त्यामध्ये यांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. त्याप्रमाणे अजून काय काय दिलेलं आहे ते पक्षांतरबंदी. तर पक्षांतरबंदी कोणत्या अनुसूचीत येतं, तर ती पंचायत राजशी संबंधित आहे. पक्षां सॉरी दहावी सूची जी आहे तर ती पक्षांतरबंदी संबंधित आहे. त्याप्रमाणे पंचायतींचे प्राधि प्राधिकार ते कशामध्ये आहे, तर पंचायत राज ते अकराव्या अनुसूचीमध्ये दिलेले आहेत पंचायतीचे प्राधिकार. त्याप्रमाणे अजून काय दिलेलं आहे, राज्यसभेतील जागांची वाटणी, म्हणजे राज्यांचे राज्यसभेतील जागांचे वाटप किंवा सदस्यत्व, जे की चौथ्या अनुसूचीमध्ये म्हणजे चौथ्या परिशिष्टामध्ये दिलेलं आहे, हे ऑप्शन सी. तर आपल्याला काय विचारलेलं, कलम सॉरी अनुच्छेद आठ, काय शेड्यूल आठ, जे की अधिकृत भाषा त्यामध्ये दिलेल्या आहेत. ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोठे केली, कोणत्या वर्षी केली होती, म्हणजे कधी केली होती स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? तर कधी केली होती? तर एकोणीसशे छत्तीसमध्ये. तर एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांनी काय केली होती? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि एकोणीसशे बेचाळीसला शेड्युल्ड कास्ट फेडरेशनची देखील स्थापना केली होती, एस सी कास्ट फेडरेशन, त्याला आपण शेड्युल्ड कास्ट म्हणतो. तर त्याची स्थापना त्यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये केलेली होती. आणि पुढे कोणत्या अजून वर्षे दिलेली आहेत? तर एकोणीसशे चोवीस, तर एकोणीसशे चोवीसला बहिष्कृत हितकारणी सभेची त्यांनी स्थापना केली होती. आणि एकोणीसशे छप्पनला त्यांनी म्हणजे बौद्ध धर्म स्वीकारलेला होता, बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली होती चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन नागपूर या ठिकाणी. हे देखील तुम्ही त्यांच्याबद्दल लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसाठ, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गज गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? तर गर्जा महाराष्ट्र हे जे गीत आहे तर ते राजा बडे जे की गीतकार आहेत तर त्यांनी म्हणजे हे रचलेलं आहे गर्जा महाराष्ट्र माझा. या गीताचे गीतकार कोण आहेत? तर राजा बडे, ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर त्यांनी हे गीत रचलेलं आहे गर्जा महाराष्ट्र माझा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ, संतोष करंडक हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर आता वेगवेगळे चषक आपल्या म्हणजे भारतामध्ये घेतले जातात, जसे क्रिकेटशी संबंधित कर म्हणजे कोणते रणजी trophy, Syed Mushtaq Ali trophy, Deodhar trophy हे कसे क्रिकेटशी संबंधित आहेत. त्याप्रमाणे संतोष करंडक हा जो आहे तर तो फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. कोणता? फुटबॉल, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्ट, एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर. आता हा ड्रायव्हरचा पेपर आहे त्यामुळे तुम्हाला थोडे वाहतुकीचे नियम माहीत असणे गरजेचं आहे. तर आता इथे काय दिलेलं आहे? एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर. तर आता आपण काय केलं पाहिजे? तर ऑप्शन एमध्ये काय दिले आहे? वाहने उभी करण्यास बंदी आहे. त्याप्रमाणे ऑप्शन बीमध्ये काय दिले? ओव्हरटेक करण्यास बंदी आहे. आणि ऑप्शन सीमध्ये काय दिले? रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवता येत नाही. तर यापैकी सर्व म्हणजे हे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. तर एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर आपण काय करता येत नाही आपल्याला? तर रिव्हर्स गिअरमध्ये आपल्याला वाहन चालवता येत नाही. म्हणजे एकदा तुम्ही वन वेला गेला तर तुम्हाला तिथून रिव्हर्समध्ये येता येत नाही, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पण तुम्ही काय ओव्हरटेक करू शकता, ओव्हरटेक करण्यास तिथे बंदी आहे का नाही? ओव्हरटेक करू शकता. त्याप्रमाणे वाहने उभी करण्यास बंदी आहे. फक्त ऑप्शन सीच तुम्ही लक्षात ठेवा, रिअर्स रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवता येत नाही कोणत्या एकमार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट, शिकाऊ लायसन्सची विधिग्राह्यता किती दिवस असते? म्हणजे तुमचं जे लर्निंग लायसन्स आहे तर ते किती दिवसासाठी वैध असतं? तर ते सहा महिने म्हणजे त्या एकशे ऐंशी दिवसापर्यंत काय ते चाललं जातं. कोणतं शिकाऊ लायसन्स म्हणजे लर्निंग लायसन्स म्हणून, तर ते एकशे ऐंशी दिवस म्हणजे सहा महिने त्याची व्हॅलिडिटी असते. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता.
तर पुढील प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, फुटपाथ विहिरीत रस्त्यावर पादचाऱ्यांनी कोणत्या बाजूने चालणे अपेक्षित आहे? म्हणजे जिथे फुटपाथ म्हणजे आता रस्त्यावरून तुम्ही चा जाता तर काही ठिकाणी चालण्यासाठी इथे रस्ता असा जर रस्ता असेल तर ह्या रस्त्या साईडने तुम्हाला चालण्यासाठी थोडा मार्ग बनवला असतो डावीकडून आणि उजवीकडून. तर आता हा जर मार्गच नसेल, फुटपाथ विहीर विरहित म्हणलं मी, फुटपाथ नसलेला जर रस्ता असेल तर आपण कोणत्या बाजूने चालणे म्हणजे अपेक्षित आहे? तर आपण कोणत्या बाजूने चाललं पाहिजे? तर त्या म्हणजे रस्त्याच्या उजव्या बाजूने आपण चालणं अपेक्षित आहे. कोणत्या रस्त्याच्या उजव्या बाजूने आपण चालणे अपेक्षित आहे, म्हणजे फुटपाथ विहिरीत रस्त्यावर. म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. कारण पुढून येणारी गाडी आपल्याला दिसणार आहे, कारण मागून येणारी दिसते का नाही, म्हणून फुटपाथ विहिरीत जो रस्ता असतो तर तिथे पादचाऱ्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालणे फायदेशीर ठरते, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, तर हे चिन्हाशी संबंधित आहे. ते काय दिलेलं आहे? रस्त्यावरील हे चिन्ह काय दर्शवते? तर आता वर्तुळ दिलेलं आहे आणि त्यामध्ये एक आडवी रेष दिलेली आहे. तर याला आपण काय म्हणतो? तर हा प्रश्न अगोदरच्या अमरावतीच्या पेपरमध्ये आपण पाहिलेला होता. तर त्याला आपण काय म्हणतो? मर्यादा समाप्त, म्हणजे रस्त्याची मर्यादा जी आहे तर ती समाप्त झालेली आहे, तर हे चिन्ह दर्शवते. तर हे कशामध्ये दिले मर्यादा समाप्त? तर इथे ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणजे हे कशाचं आहे? मर्यादा समाप्त याच्याशी संबंधित हे चिन्ह आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पासष्ट, वळण रस्त्यावर पुढील वाहनास ओव्हरटेक करून पुढे जाण्यास, तर आता काय म्हणजे आता वळणावर आपण म्हणजे वाहनाला ओव्हरटेक करू शकतो का? तर नाही, कारण व वळणाच्या टायमाला अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा जिथे टर्न असतो तर त्या टर्नला म्हणजे आपण म्हणजे ओव्हरटेक करण्याची ते मनाई असते, तर त्याला आपण काय म्हणतो? सक्त मनाई आहे. म्हणजे वळण रस्त्यावर पुढील वाहनास ओव्हरटेक करून पुढे जाण्यास म्हणजे सक्त मनाई असते, म्हणजे आपण ओव्हरटेक करू शकत नाही टर्नला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहासष्ट, वाहनातील ओडोमीटरने काय मोजले जाते? आता ओडोमीटर प्रत्येक वाहनामध्ये असतं, तर त्याचा उपयोग काय असतो? तर वाहनाने जे जेवढं डिस्टन्स म्हणजे अंतर कापलेलं आहे चाकांनी तर ते ओडोमीटरमध्ये म्हणजे मोजलं जातं. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? म्हणजे डिस्टन्स मीटर किंवा ओडोमीटर म्हणतो. वाहनांनी कापलेले अंतर त्यामध्ये मोजले जाते. त्याप्रमाणे आता वाहनाचा वेग, वेग कशामध्ये मोजला जातो? तर तो टॅकोमीटर, टॅकोमीटर किंवा स्पीडोमीटर म्हणतो, तर त्याच्यामध्ये वेग मोजला जातो. तर टॅकोमीटरमध्ये आपण काय मोजतो? इंजिनचे आर पी एम मोजतो, स्पीडोमीटरमध्ये वेग मोजतो आणि टायरमध्ये हवेची घनता, तर हे आपण म्हणजे ते पास्कलमध्ये मोजतो, हे देखील लक्षात ठेवा. तर इथे काय वाहनाने कापलेले अंतर जे आहे तर ते आपण ओडोमीटरने मोजतो, म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदुसष्ट, तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील मार्गावरील म्हणजे तीन लेन असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते? म्हणजे आता एक रस्ता आता तुम्ही पाहिलेला असेल, म्हणजे जे स्पीडचे जे रस्ते असतात मोठे द्रुतगती मार्ग म्हणतो ज्याला आपण, तर असे जे तीन लेन असतात त्यावर, तर हे तीन लेन आहेत मार्ग एका साईडला सरळ, त्यातला जो हा रस्त्याचा जो उजव्या साईडचा असतो तर हा कशासाठी असतो, तर गाड्यांना ओव्हरटेक करण्यासाठी हा असतो. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपला आन्सर असणार आहे. आणि बाकीचे जे दोन आहेत म्हणजे जड वाहने वगैरे असतात, ट्रक टेम्पो, ते तुम्ही पाहिलं असेल की त्या द्रुतगती मार्गावर ते एक लेन धरून चालत असतात, म्हणजे डावा लेन, कारण बा-, बाकीच्या इतर येणाऱ्या ज्या स्पीडमधल्या गाड्या आहेत त्या राईट म्हणजे उजव्या लेनमधून म्हणजे त्यातून तुम्हाला जाऊन ते ओव्हरटेक करतात, म्हणून त्यासाठी ते रिकामं ठेवलं जातं. कशासाठी, तर ते ओव्हरटेक करण्यासाठी. म्हणून तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते, तर ती ओव्हरटेक करण्यासाठी वापरली जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडुसष्ट, रस्त्यावरील वाहतूक चिन्हे किती प्रकारची असतात? तर आता वाहतूक चिन्हे जे आहेत तर ते रस्त्यावर एकूण किती प्रकारचे आहेत, तर एकूण तीन प्रकारची वाहतूक चिन्हे असतात. तर याबद्दल थोडी आपण डिटेलमध्ये माहिती बघूया. तर तीन प्रकारची कोणकोणती चिन्हे असतात ती, तर आता इथे तुम्ही पाहू शकता चिन्हांचे विविध प्रकार. तर यामध्ये काय, भारतीय रस्ते चिन्हांच्या तीन प्रमुख श्रेणी, श्रेणी आहेत, म्हणजे तीन चिन्हांच्या श्रेणी आहेत. तर त्या कोणकोणत्या आहेत, तर पहिलं जी श्रेणी आहे तर त्याला आपण नियामक चिन्हे म्हणतो. म्हणजे यामध्ये नियम दिलेले असतात वाहतुकीचे. यामध्ये वर्तुळामध्ये दर्शवलेली ही चिन्हे नियम व कायदे दर्शवतात, म्हणजे नियम व कायदा दर्शवण्याचं काम ह्या वर्तुळामध्ये असलेले चिन्ह असतात. तर आता हे कोणकोणते चिन्हे आहेत, तर आता इथे तुम्ही पाहू शकता वर्तुळामधील, तर हे असे चिन्हे आहेत, म्हणजे पुढे जाण्यास किंवा पुढे ओव्हरटेक करण्यास किंवा इथे तुम्ही पाहू शकता या प्रकारची वर्तुळामध्ये जी चिन्हे दिली आहेत तर ती कायदा दर्शवतात, म्हणजे आदेशात्मक चिन्हे, त्याला आपण मॅन्डेटरी रोड साईन म्हणतो. काय म्हणतो? मॅन्डेटरी रोड साईन, आदेशात्मक चिन्हे म्हणतो. अजून दुसरा प्रकार कोणता चिन्हांचा, तर ती जी आहेत तर ती द्वितीय श्रेणी म्हणजे चेतावणी देणारी चिन्हे. यामध्ये काय असतं, जी त्रिकोणात दर्शवली जातात त्याला आपण काय म्हणतो, द्वितीय श्रेणी म्हणजे चेतावणी चिन्हे त्यांना आपण म्हणतो. म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, कॉशनरी रोड साईन. तर आता त्याला सचेतक चिन्ह म्हणजे चेतावणी देण्यासाठी, सूचना म्हणजे चेतावणी देण्यासाठी त्याचा आपण वापर केला जातो. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता डावीकडे टर्न, हा उजवीकडे टर्न, हा परत यू टर्न इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे नॅरो रोड किंवा ब्रॉड रोड, परत इथे काय तर काम चालू आहे. इथे परत तुम्ही इथे पाहू शकता इथे तर चार्जिंग स्टेशन आहे किंवा इथे नॅरो रो ब्रिज आहे. तर हे असे जे चिन्ह असतात त्रिकोणातले तर ते कशासाठी असतात, कॉशनरी रोड साईन, त्याला आपण सचेतक चिन्ह म्हणतो. जे की हे त्रिकोणातील जे चिन्ह आहेत तर ते द्वितीयक श्रेणीमध्ये येतात.
आणि आता तिसरी श्रेणी म्हणजे कोणती? तिसरे म्हणजे कोणते? आयतामध्ये दर्शवली चिन्हे, त्यांना आपण काय म्हणतो? माहिती चिन्हे. म्हणजे तुम्हाला माहिती मिळण्यासाठी ही चिन्हे दाखवलेली असतात, त्याला आयतातील म्हणजे तिसरी चिन्हे, म्हणजे हा तिसरा प्रकार झाला. तर कोणकोणते आहेत ते आपण पाहूयात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर ती तिसऱ्या प्रकारच्या श्रेणीमध्ये इन्फॉर्मेटरी रोड साईन म्हणजे सूचनात्मक किंवा माहितीत्मक चिन्हे असतात, जे की चौकोनामध्ये दिले असतात. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे काय दिलेलं आहे? तर इथे तर आता तुम्ही इथे पेट्रोल पंप आहे असं चौकोनामध्ये दिलेलं आहे, किंवा मुंबई किती किलोमीटर आहे, किंवा वर तुम्ही पाहिले असेल नागपूर दहा किलोमीटर आहे, किंवा मेरठ अजून दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर लांब आहे, असे चिन्ह जे असतात, किंवा पुढे हॉस्पिटल आहे, या प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. आता पुढे काय प्राथमिक उपचार केंद्र आहे, अस्पताल आहे, असे चौकोनामध्ये जी दिलेली असतात तर त्यांना आपण माहिती चिन्हे म्हणतो, म्हणजे सूचनात्मक चिन्ह इन्फॉर्मेटरी रोड साईन म्हणतो. म्हणजे असे एकूण चिन्हांचे किती तीन प्रकार असतात. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, म्हणजे रस्त्यावरील वाहतूक चिन्हे तीन प्रकारची असतात. तर आत्ताच आपण पाहिलेली आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, असुरक्षित रेल्वे क्रॉसिंगवर आपले वाहन बंद पडले आहे. म्हणजे आता रेल्वे क्रॉसिंग तुम्ही करताय असुरक्षित, पण तिथे काय झालं, तुमचं व क्रॉसिंग करताना वाहन बंद पडले आणि व रेल्वेच्या आगमनाची वेळ झालेली आहे. म्हणजे आता रेल्वे यायची पण वेळ झालेली आहे आणि म्हणजे तुमचं त्या ह्याच्यावर म्हणजे वाहन देखील बंद पडलेलं आहे. तर आपण प्रथम काय केले पाहिजे? तर आता रेल्वे क्रॉसिंगवर तुम्ही आता चाललाय आणि अचानक तुमची गाडी बंद पडली, आता रेल्वे यायची वेळ पण झाली आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे? तर ऑप्शन एमध्ये काय दिले, वाहन ढकलून बाजूला काढण्याचा प्रयत्न कराल, तर हे चुकीचं आहे. त्याप्रमाणे बीमध्ये काय दिले, ते येणाऱ्या रेल्वेला लाल कपडा दाखवून इशारा दिला. आता रेल्वे काय थांबणार आहे का लगेच लाल क-, कपडा दिल्यावर? नाही. तर काय करतो आपण, सर्वांना सुरक्षित आपल्या गाडीमध्ये जेवढे जे बसलेली व्यक्ती आहेत तर प्रथम आपलं काय काम असणार आहे, त्यांचा जीव वाचवणे हे महत्त्वाचं काम आहे. म्हणून त्यांना आपण बाहेर काढायला पाहि-, पाहिजे. म्हणजे सर्वांना सुरक्षित वाहनाच्या बाहेर आपण काढले पाहिजे, हे प्राथमिक आपलं काम आहे जेव्हा रेल्वे क्रॉसिंग करताना आपली गाडी बंद पडते तेव्हा. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. क्रॉसिंगवर जर वाहन पडले तर आपण पहिल्यांदा जीव वाचवू लोकांचा बसलेल्या गाडीमध्ये. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर, काय दिलेला आहे ते, त्रिकोणातील चिन्हे कोणत्या प्रकारची असतात? तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्रिकोणाची चिन्हे कोणत्या प्रकारची आहेत, तर ती सावधान करणारी म्हणजे सचेतक चिन्हे ज्यांना आपण म्हणतो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे. डावीकडे टर्न घ्या, उजवीकडे घ्या, या प्रकारचे साईन तुम्ही पाहिलेले असतील, जे की असे त्रिकोणामध्ये दिलेले असतात, त्याला आपण सावधान करणारी चिन्हे म्हणतो. आणि चौकोनामध्ये माहितीदर्शक चिन्हे असतात, हे देखील आपण पाहिलेलं आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, व्यावसायिक वाहनांची नंबर प्लेट कशी असते? तर हा देखील प्रश्न आपण अगोदरच्या पेपरमध्ये पाहिलेला होता. तर त्याची प्लेट कशी असते? तर पिवळ्या रंगाची व त्यावर काळी अक्षरे असतात. हे व्यावसायिक म्हणजे ट्रक वगैरे मोठे जे माल वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत व्यावसायिक, तर त्यांचे कशा असतात म्हणजे त्यांची नंबर प्लेट कशी असते? तर पिवळी प्लेट असते व तो जो नंबर जो आहे तर तो काळ्या अक्षराने त्यावर लिहिलेला असतो. हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. व्यावसायिक वाहनाची नंबर प्लेट म्हणजे पिवळ्या रंगाची असते व काळ्या रंगाने त्यावर अक्षरे लिहिलेली असतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, मोटार वाहन कायदा म्हणजे मो वा काय दिलेला आहे, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालवताना रक्तातील मद्यार्काचे प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावे? म्हणजे अल्कोहोल म्हणजे तुम्ही दारू लिमिटमध्ये पिणं गरजेचं आहे. मद्यप्राशनचे प्रमाण जे आहे तर ते अल्कोहोलचं प्रमाण किती पाहिजे? तर झिरो पॉईंट झिरो तीन टक्केपेक्षा कमी पाहिजे, तरच तुम्हाला परमिशन दिली जाते, नाहीतर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. म्हणून मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालवताना रक्तातील मद्यार्काचे प्रमाण जे आहे तर ते झिरो पॉईंट झिरो तीन टक्के अस पेक्षा कमी असणे गरजेचे आहे, नाहीतर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, अपघात प्रसंगी वाहन चालकाच्या कर्तव्याबाबत मोटार वाहन कायद्याच्या टिंबटिंब कलमामध्ये तरतूद आहे. तर आता मोटार वाहन कायद्यावरती आता ड्रायव्हरचा पेपर आहे त्यामुळे एक ते दोन प्रश्न विचारले जातात. तर एका आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण मोटार वाहन कायदे तसेच वाहतुकीचे नियम यासंबंधी एक आपण व्हिडिओ बनवूयात, म्हणजे तुम्हाला एक दोन मार्क तुमच्या हक्काचे जाणार नाहीत. तर कलम एकशे चौ चौतीसमध्ये दिलेला आहे अपघातासंबंधी वाहन चालकाचे म्हणजे कोणती कर्तव्य पार पाडले पाहिजेत, म्हणजे त्याने म्हणजे जसे की ॲम्ब्युलन्सला कळवले पाहिजे किंवा म्हणजे आतमधले जे ड्रायव्हरचे जे आहे तर ते कर्तव्य दिलेले आहेत, तर त्याने गाडी व्यवस्थित किंवा मदत मागवली पाहिजे सुरुवातीला लवकरात लवकर. आणि ल अपघात समय जीव जर धोक्यात असेल लोकांचा तर त्यांना वाचवायला त्यांनी मदत केली पाहिजे. अशी कर्तव्य दिलेली आहेत कलम एकशे चौतीसमध्ये वाहन चालकाची अपघात प्रसंगी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, रस्त्याच्या मधोमध असलेल्या पांढऱ्या रंगाच्या सलग रेषेचा अर्थ. आता तुम्ही रस्त्यावरून वाहन आता तुम्ही ब पाहिलं असेल तर रस्त्यामध्ये सलग, आता तुम्ही असा रस्ता आहे तर यामध्ये तुम्ही अशा स म्हणजे बंद बंद पट्ट्या अशा पाहिल्या आहेत. म्हणजे इथे काय असतं, हा जो रस्ता असतो तर इथे एक वाहन चाललेलं आहे याप्रमाणे आणि तुमची गाडी इकडून येत आहे म्हणजे मागून येत आहे, तर ह्याला तुम्ही ओव्हरटेक करून पुढे जाऊ शकता जेव्हा असे तुटक तुटक ह्या रेषा असतील तेव्हा. पण याच्या विरुद्ध काय असतं, जर ह्याच जर रेषा म्हणजे ह्या सलग असतील, मग ही रेष जर जी आहे तर ती सलग जर रेष असेल आणि हे वाहन इकडून चाललं असेल तर त्यावेळेस तुम्ही काय तर ह्या वाहनाला तुम्ही ओव्हरटेक करू शकत नाही, असा त्या रेषेचा अर्थ असतो. म्हणजे रस्त्याच्या मधोमध असलेल्या पांढऱ्या रंगाचा सलग रेषे जे असते तर त्याचा अर्थ काय असतो, ओव्हरटेक करण्यास तेवढ्या भागापुरती मनाई असते. म्हणजे सलग जर रेष असेल तर मधोमध अशी आणि तुटक तुटक रेषा जर असतील तर तिथे तुम्ही ओव्हरटेक करू शकता, हे तुम्ही लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, तीव्र उतारावर वाहन चालवताना काय केलं पाहिजे? म्हणजे आता उतार्यावरून तुम्ही वाहन चालवताय तर तुम्ही काय केलं पाहिजे? तर ऑप्शन एमध्ये दिले न्यूट्रल करून इंधन वाचवावे, तर हे चुकीचं आहे, अपघात होण्याची शक्यता असते. त्याप्रमाणे इंजिन बंद करावे, हे देखील चुकीचं आहे, कारण ब्रेक वगैरे त्यावेळी इंजिन बंद असेल तर मग गाडी तुमची कंट्रोल होणार नाही. तर काय केलं पाहिजे आपण तीव्र उतारावर वाहन चालवताना? तर खालच्या गिअरमध्ये, म्हणजे गिअर एक किंवा दोन, म्हणजे खालच्या गिअरमध्ये आपण वाहन चालवले पाहिजे. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे एकदम उताराचा जो रस्ता आहे तर त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, तर खालच्या गिअरमध्ये वाहन चालवलं पाहिजे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, म्हणजेच आपली गाडी कंट्रोल होणार आहे. तर मित्रांनो, आपला सोलापूर शहराचा म्हणजेच पोलीस शिपाई चालकचा दोन हजार एकवीसचा जो की मार्च दोन हजार तेवीसला पेपर झाला होता, तर त्याचा आज आपण इथे पार्ट तीन पाहिला, ज्यामध्ये महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.